भारताच्या शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त राजधानी दिल्ली येथे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष प्रोबोवो सुबियांतो यांचे तेलचित्र रेखाटण्याचा मान खुलताबादचे प्रसिद्ध शिल्पकार नरेंद्र सिंग साळुंके व स्वाती साळुंके यांची मुलगी भीवरासिंग साळुंके हिने पटकावला आहे. सविस्तर वृत्त अशी की मुंबई येथील जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये पदवी पदवीधर शिक्षण झालेली भीवरासिंग साळुंके ही जगप्रसिद्ध उद्योगपती निखिल मर्चंट यांनी दिलेल्या संधीमुळे इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष प्रोबोवो सुबियांतो यांचे तेलचित्र रेखाटण्याची संधी मिळाली. या संधीचे सोने करत भीवरासिंगनेही हे तेलचित्र हुबेहूब रेखाटले. हे तेलचित्र उद्योगपती निखिल मर्चंट यांच्या हस्ते राष्ट्राध्यक्ष यांना देण्यात आले. यावेळी माझ्यासारखे हुबेहूब रेखाटलेले चित्र बघून प्रोबोवो सुबियांतो आनंदी होत भीवरासिंगला त्यांनी सन्मानही दिला. यापूर्वीही भीवरासिंगने मुंबई राजभवन येथे अनेक राष्ट्रपुरुषांचे बारा तेलचित्र राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्यासाठी रेखाटून दिले आहेत. तर मिसेस युनिव्हर्सल स्पर्धेसाठी डॉक्टर लीना गुप्ता यांच्याकरिता कॉस्च्युम व प्रॉप डिझाईनसाठी सहा आंतरराष्ट्रीय पुरस्कारही भीवरासिंगला मिळालेले आहेत. खुलताबाद येथे भीवरासिंगचे शिल्पकार आई वडील यांचा मोठा कला स्टुडिओ असून देशाच्या विविध भागात त्यांनी अनेक महापुरुषांचे ब्रॉन्झ, धातू शिल्प घडवले असून भीवरासिंग साळुंके पुढेही आई वडिलांचा हा वारसा चालवणार आहे. भीवरासिंगच्या या कलाकृतीमुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
मी भीवरासिंग साळुंके, मी सर जे जे स्कूल ऑफ आर्टची विद्यार्थिनी. मला इंडोनेशियाचे प्रेसिडेंट श्री प्राबोवो सुबियांतो यांचे तैलचित्र बनवण्याची संधी जगप्रसिद्ध उद्योजक श्री निखिल मर्चंट यांनी दिली आणि मी ही संधी पुरेपूर अ, करण्याची प्रयत्न केला. माझे आई आणि वडील आर्टिस्ट नरेंद्र सिंग साळुंके आणि आर्टिस्ट स्वाती नरेंद्र सिंग साळुंके हे प्रसिद्ध शिल्पकार आहेत आणि ह्यांचा वारसा पुढे नेण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करत आहे.
India news T V twenty four करिता राजेश थोरात, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.